नमस्कार, Mayuri Recipe Vlogमध्ये स्वागत करत आहे. कशा सर्व मजेत ना? गटारीनिमित्त आपण एक किलो चिकन ग्रेव्ही बघणार आहे आणि चिकनचा कालवण बघायचं आहे. आपल्याला झटपट असं आणि सोप्या पद्धतीने गावरान पद्धतीने आपण हे चिकन बघणार आहे. तर चला आपण सुरुवात करूया. एकदम तर्रीदार आणि कोणतेही गरम मसाले वगैरे न घालता झटपट असं आपण एक किलो चिकन बघणार आहे आणि परफेक्ट असं होतं हे जर साहित्यामध्ये केलं तर. चला आपण सुरुवात करूया. इथे मी एक चिरलेला कांदा घेतलेला मोठा, तीन तमालपत्र, एक किलो चिकन घेतले. याला मी हळद, तिखट, मीठ आणि थोडंसं दही लावून मॅरिनेशन करून घेतलं आहे. मॅरिनेशन करून आपण ठेवायचे एक दहा ते पंधरा मिनिटासाठी. एक लसणीचा मोठा कांदा घेतलेला आहे. इथे मी भांडं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये आपण तेल घालायचं गरजे गरजेप्रमाणे आणि इथे बाजूला मी त आपल्याला पाणी गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. गरम पाणी घालायचे, त्यामुळे चव भारी म चांगली लागते चिकनला किंवा मटनला. कोणती पण आपण पदार्थ बनवतो त्याला गरम पाणी घातले तर चव छान होते. आता आपण लसूण घातलेले आहे तेलामध्ये, कांदा घातलेला आहे चिरलेला आणि तमालपत्र घातलेले आहे चांग आणि मग आपण यामध्ये चिकन जे मॅरिनेशन केलेलं आपण ते घालायचे आहे. चिकनला हळद, तिखट, मीठ आणि दही एवढंच फक्त लावलं आहे. अद्रक लसूणची पेस्ट लावलेली नाही आहे याला मी. आता हे चिकन आपण ह्या भांड्यामध्ये सर्व घालून घ्यायचे आणि चांगलं परतून घ्यायचे. चिकनला अंगचं पाणी सुटेपर्यंत चांगलं परतून घ्यायचे. असं केल्याने आहे ना चिकनला एकदम अशी भारी चव येते. असंच आपण जर चिकन घातलं आणि वरून लगेच आपण पाणी घातलं तर मग ते चव आपल्याला चांगली अशी येत नाही. म्हणून तर आपण चिकन ह्याच्यामध्ये चांगले एक पाच ते सात मिनटासाठी मस्त असं परतून घ्यायचं आहे. बघताय तुम्ही इथे चिकनला पाणी सुटलेलं आहे. अजून एक दोन ते तीन मिनटं आपण परतून घेऊया. तोपर्यंत आपण मसाला तयार करून घेऊया इकडे चिकन परतेपर्यंत. इथे दोन टोमॅटो घेतलेले आहेत, कोथिंबीर, ओलं खोबरं घेतलेले आहे भाजून, अद्रक घेतलेले, लसूण आणि दोन कांदे. हा प्रमाण आहे. याच्यामध्ये अर्धी वाटी खोबरं घेतलेले आहे, ओलं खोबरं, आणि हे आपलं सगळं वाटून घ्यायचे. गॅसवरती भाजून घेतलेले आहे मी हे. आता हे चांगलं चिकनला पाणी सुटलेलं आहे भरपूर असं बघ बघू शकताय. आता आपण यामध्ये जे गरम केलेलं पाणी होतं ते घालायचे आणि परत एकदा मिक्स करून घ्यायचे. चिकन शिजून द्यायचे. चिकन शिजल्यानंतर मी दोन पार्ट केलेले आहेत, एक थोडं रश्श्यासाठी केलेलं आणि एक ग्रेव्हीसाठी, आणि स्टॉक पण काढलेला आहे चिकनचा. आता परत त्याच भांड्यामध्ये मी दोन ते तीन चमचे तेल घातलेले मोठं आणि त्यामध्ये आपण जो वाटलेला वाटण होतं ते घातलं आहे मी आणि ते चांगलं वाटण परतून घ्यायचे आपल्याला. त्यामध्ये चिकन मसाला, हळद घातलेली आहे रंग येण्यासाठी आणि तिखट मसाला घातलेले आहे दोन चमचे. हे आपल्याला ह्याच्यामध्ये घालायचे. कोणताच आपण यामध्ये अख्खा गरम मसाला घातलेला नाही आहे. आपल्या तिखट मसाल्यावरती डिपेंड असतं की आपली भाजी किंवा चिकन मटन कसं होतं ते. मस्त आता असं परतून घ्यायचे, मसाले वगैरे घातलेत ते. मस्त अशी वरती तरी येईपर्यंत आपल्याला एक पाच ते सात मिनटापर्यंत चिकन असं आपला मसाला चांगला परतून घ्यायचा आहे. एक पाच ते सात मिनटानंतर बघू शकताय तुम्ही याच्यावर आपल्या मसाल्याला मस्त असा कलर आलेला आहे आणि ग हे पण झालेलं आहे, तेल पण सुटलेलं आहे. आता यामध्ये आपण जे चिकन शिजून बाजूला ठेवलेलं ते यामध्ये घालून घ्यायचं आहे. ह्यामध्ये एक्स्ट्रा दुसरं मी पाणी घातलेलं नाही, तोच जो चिकन शिजवलेलं जे पाणी होतं तेच घातलेलं आहे. यामुळे या चिकनला एकदम अशी भारी चव येते आणि थोडंसं मीठ कमी वाटतंय म्हणून तर मी अजून थोडं मीठ घालते याच्यामध्ये. आणि एक उकळी आल्यानंतर आपलं हे मसाल्यामध्ये चांगलं असं झालेलं आहे, मस्त तरी आलेली आहे. वरून थोडीशी कोथिंबीर घालायची. आपलं चिकन ग्रेव्ही झालेली आहे एकदम भारी अशी भन्नाट चवीची एकदम आपल्या चिकन मस्त असं तयार झालेलं आहे. चिकन पण शिजलेलं आहे. तुम्ही चपातीबरोबर किंवा भाकरीबरोबर तुम्ही खाऊ शकताय. इथे पण सेम हळद, तिखट आणि मीठ मीठ घेतलेलं आहे. टोपामध्ये दोन चमचे तेल घातले आहेत, मसाले घातलेले आहेत आणि जो आपण वाटलेला वाटण होतं ते घातलं आहे. थोडंसं पातळ करायचं आहे म्हणून तर मी ह्याच्यामध्ये मसाला थोडा कमी घातलेला आहे. आणि दोन मिनटासाठी आपण हे परतून घ्यायचं आहे. आणि नंतर मग जे आपण हाडं म्हणजे हे करून ठेवलेली ते आपण ह्यामध्ये घालायचे आहेत आणि जो ग्लासमध्ये चिकन स्टॉक जो हे केलेला तो पण ह्यामध्ये घालून घ्यायचा आहे. एक्स्ट्रा दुसरं पाणी घातलेलं नाही मी, जे चिकनचं जे पाणी शिजलेलं होतं तोच पाणी घातले, त्याच्यामुळे चव एकदम भारी अशी येते. आता हे आपले रश्श्याला आपल्या कालवणाला उकळी आलेली आहे मस्त अशी. आता याला पण वरून कोथिंबीर घालायची आणि हे सर्व करून घ्यायचे. मस्त गरमागरम भाताबरोबर भाकरी किंवा चपातीबरोबर तुम्ही सर्व करू शकताय मस्त अशी. जर तुम्हाला रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. खात राहा आणि मस्त राहा. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये.